शेरपूर तालुक्यातील थाळडेर येथील ग्रामसभा नुकतीच संपन्न झाली या ग्रामसभेत नागरिकांनी जुना भोरखेडा रस्त्याच्या निकृष्ट कामाबाबत व गावात नवीन बांधकाम करताना होत असलेल्या अतिक्रमण यासह विविध तक्रारींचा पाढा वाचला या, वा या ग्रामसभेच्या अध्यक्षस्थानी लोकनियुक्त महिला सरपंच मेघा संदीप निकम होते ग्रामसभेच्या सुरुवातीला ग्रामविकास अधिकारी वेताडे यांनी घरघर संविधान कार्यक्रमांतर्गत व बालविवाह याबाबत नागरिकांना प्रतिज्ञा घेतली यावेळी ग्रामविकास अधिकाऱ्यांनी मागील सभेचे प्रोसिडिंग वाचून दाखविले सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस चे अंदाज वाचून नागरिकांच्या लेखी तक्रारींचे वाचन केले थाळनेर कोळी समाजाचे अध्यक्ष रवींद्र तवर यांनी दोन वर्षापासून लेखी तक्रार देऊनही विकास काम होत नसल्याबद्दल नाराजी व्यक्त केली तसेच त्यांनी नवाडीपाडापासून मसनवटीकडे जाणारा रस्त्यावर कॉन्क्रिटीकरण करून त्या भागात शौचालय दुरुस्त करणे कुंभारटेक भागात रस्ता व मुतारी बांधणे वार्ड क्रमांक चारमध्ये नवीन शौचालय बांधणे गावात ठिकठिकाणी नवीन इलेक्ट्रिक पोल टाकणे खंडेरावपाडा भागात अंगणवाडी बांधणे बाबत लेखी तक्रार दिली प्रत्या गेल्या आपण सरकाराचं वाचन केलं असाच बाद या प्रतिबंधकाचा आपण प्रतिक्रिया घेतली आणि आज अतिशय चांगल्यापणा ग्रामसभा संपन्न झाली त्याबद्दल